नमस्कार मंडळी, आपण पाहताय Mandesh Express न्यूज. आज झरे गावात एक अद्वितीय सोहळा पार पडला. हिंदूंचा खरा ढाण्या वाघ लोकनेते आमदार GoPichand Padalkar Saheb यांच्या निवासस्थानी भक्तिभावाने Dugdh Abhishek करण्यात आला. हरिभक्त परायण Sangram Bapu Bhandare महाराज यांच्या हस्ते हा Dugdh Abhishek पार पडला. संपूर्ण वातावरण जय जय GoPichand Padalkar या गगनभेदी घोषणांनी दुमदुमून गेले. गरिबांचा नेता, शेतकऱ्यांचा आधारस्तंभ आणि समाजाच्या प्रत्येक घटकासाठी लढणारा हा योद्धा आज भक्तिभावाने साक्षात ढाण्या वाघाप्रमाणे लोकांच्या आस्थेचा केंद्रबिंदू ठरला. या प्रसंगी भाजप युवा मोर्चाचे खानापूर आटपाडी विधानसभा प्रमुख प्रणवदादा गुरव, ग्रामपंचायत सदस्य प्रमोद गुरव, आदित्य गुरव, सोमनाथ कुंभार, अजित पुसावळे आणि मान्यवर उपस्थित होते. सर्व कार्यकर्त्यांनी साहेबांना आशीर्वाद घेऊन आपला उत्साह व्यक्त केला. GoPichand Padalkar म्हणजे जनतेचा आवाज, GoPichand Padalkar म्हणजे हिंदूंचा कणखर आधार आणि GoPichand Padalkar म्हणजे खऱ्या अर्थाने लोकनेते. आजचा हा Dugdh Abhishek हा फक्त एक धार्मिक सोहळा नाही, तर जनतेच्या मनात असलेल्या साहेबांवरील अपार श्रद्धेचे जिवंत उदाहरण आहे. GoPichand Padalkar साहेबांसारखे नेते हे जनतेचे खरे आधारस्तंभ आहेत. आणखी अशाच खास अपडेट्ससाठी जोडलेले रहा आपल्या Mandesh Express न्यूज चॅनलसोबत. तसेच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.